सिंधुदुर्गात वाडी वस्तीत अठरा गुंठे जागा आणि कोकणी घर, ते पण देखील फक्त रुपये वीस लाखात. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये अठरा गुंठे जागा आणि त्यामध्येच आपले कोकणी घर, ते पण देखील तुमच्या बजेटमध्ये अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव खुटवळवाडी, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोवा हायवेपासून मोजून फक्त सात किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून आजचा आपला हा अठरा गुंठ्याचा वर्ग एक Agriculture Plot आहे आणि त्यामध्येच आपले साधारण सहाशे स्क्वेअर फुटाचे वन बी एच के कोकणी घर आहे. आणि गावातील मुख्य रस्त्याला लागून आपला हा अठरा गुंठ्याचा वर्ग Agriculture Plot आहे आणि पूर्णपणे जागेला आपल्या जागा मालकांनी तारेचे कंपाऊंड वॉल देखील करण्यात आले आहे. मित्रांनो, पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपली प्रॉपर्टी आहे, त्यामुळे तुम्ही जर सेकंड Home म्हणून जर विचार करत असाल तर आपली प्रॉपर्टी तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकते. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की या जागेमध्ये आपल्या जागा मालकांनी नारळाची, काजूची आणि आंब्याची अशा विविध झाडांची लागवड देखील केलेली आहे. मित्रांनो, प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंटविषयी म्हणाल तर पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आपली प्रॉपर्टी आहे आणि स्वतंत्र सातबारा नकाशा आपल्याला प्लॉटचा उपलब्ध आहे. मित्रांनो, सातबारावरती हा एकूण प्लॉट बावीस गुंठ्याचा आहे. नेट पोझिशन म्हणाल तर रस्त्याला थोडी जागा जाऊन या ठिकाणी अठरा गुंठे जागा ही आपल्या ताब्यामध्ये राहत आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी आपल्या प्रॉपर्टी मालकांनी आपल्या जागेमध्ये स्वतंत्र विहीर केलेली आहे आणि विहिरीला वर्षाचे बारा महिने चांगल्या प्रकारे पाणी देखील उपलब्ध असते. त्यामुळे तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये पाण्याची देखील कोणती अडचण नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला पडलेला असणार सर्वात महत्त्वाचा प्रश्न असणार की ही प्रॉपर्टी हे मालक का विकत आहेत. मित्रांनो, या प्रॉपर्टी मालकांचे अन्य ठिकाणी एक अजून एक घर आहे आणि त्या ठिकाणी घर असल्यामुळे त्यांना दोन दोन प्रॉपर्टी मेंटेन करणे शक्य नसल्यामुळे त्या कारणामुळे मित्रांनो ही प्रॉपर्टी हे मालक विकत आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या कोकणी घराबद्दलची माहिती विचाराल तर साधारण दोन हजार एकोणीस वीस मधील हे बांधकाम आहे आणि पूर्णपणे चिरेबंदी आणि कौलारू छप्पर असलेले आपले घर आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या घराच्या आतमधील भागाची माहिती. समोर तुम्ही पाहू शकता की चांगलासा वरांडा आहे आणि समोरच आहे तो आपला मुख्य दरवाजा आणि मुख्य दरवाजा पण एंट्री घेतल्यानंतर समोर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी तो आपला हॉल. मित्रांनो, या ठिकाणी सिलिंगला कव्हरिंग देखील करण्यात आलेले आहे आणि तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे डोअरचे काम देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, छोट्या साईजचे, कॉम्पॅक्ट साईजचे आणि व्यवस्थित असे आपले घर या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे. चांगल्या प्रकारे फ्लोरिंग देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आहे ते बेडरूम. बेडरूम देखील तुम्ही पाहू शकता की चांगली आणि स्पेसेस असे बेडरूम तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी विंडोचा देखील चांगल्या प्रकारे वापर करण्यात आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला व्हेंटिलेशन देखील घरात चांगल्या प्रकारे राहत आहे.
मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत या साईडला आहे आपलं टॉयलेट बाथरूम आणि समोरच आहे आपला किचन. मित्रांनो, किचनमध्ये तुम्ही पाहू शकता की को-, कोकणी पद्धतीचं आपला किचन आहे आणि ग्रेनाईट ओटा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. समोर स्टोरेजसाठी देखील जागा आहे आणि या ठिकाणी आपला येतो बाथरूम. बाथरूम देखील तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारचा बाथरूम तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि इथे येतो आपला टॉयलेट बाथरूम. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर गावची छोटी दुकानं तुम्हाला साधारण एक ते दोन किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर मुख्य बाजारपेठ म्हणाल तर कुडाळ बाजारपेठ तुम्हाला साधारण दहा ते अकरा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासनं मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तो देखील आपल्याला सात किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि जवळचे railway station Kudal railway station हे देखील तुम्हाला साधारण बारा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या प्रॉपर्टीच्या किमतीकडे. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की अगदी वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून आपला हा अठरा गुंठ्याचा वर्ग एक Agricultural Plot आहे आणि त्यामध्येच आपल्याला लागती झाडे आहेत, पाण्यासाठी विहीर आहे आणि वन बी एच केचे कोकणी घर देखील आहे. मित्रांनो, कुडाळपासून मोजून फक्त पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती आपली प्रॉपर्टी आणि अतिशय बजेटमध्ये अशी असणारी आपली प्रॉपर्टी. मित्रांनो, या प्रॉपर्टीची या प्रॉपर्टीच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत वीस लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट येऊ शकता, प्रॉपर्टी बघू शकता आणि किमती संदर्भात आपल्या प्रॉपर्टी मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन Budget Property आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची सर्वप्रथम अपडेट त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.